नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सगळ्यात पहिलं तर सगळ्यांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुखाचे, समृद्धीचे आणि आनंदाचे जावो. तर आज ना मी तुमच्यासोबत जो काही मी गुढीपाडव्याला मी आणि मम्मीने मिळून स्वयंपाक बनवला होता तो सगळा मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो आम्ही काय काय बनवलं होतं ते सगळं शेअर करणार आहे. सो त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि हां, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच नवीन नवीन रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर सगळ्यात पहिलं तर कुकर लावून घेतला होता. त्यासाठी एक छोटी वाटी भरून मूग डाळ आणि अर्धी वाटी मसूर डाळ घेतलेली आहे. सो आम्ही जास्त तूर डाळ खात नाही, त्यामुळे खूप जास्त पित्त होतं, म्हणून मग इथे मूग डाळ जास्त घेतली आणि थोडीशी मसूरची डाळ घेतली. 2 वेळा स्वच्छ पाण्याने छान धुवून घेतली. यामध्ये थोडंसं डाळीच्या वरती येईल इतपत पाणी घातलं, चिमूटभर हळद आणि एक चमचा तेल घातलं. यामुळे डाळ खूप छान मऊसूत अशी शिजली जाते. आता राईस लावायचं आहे, त्यासाठी इथे इंद्रायणी तांदूळ घेतले, ते स्वच्छ धुवून घेतले आणि 2 ते 3 पाण्याने मस्त स्वच्छ पाणी होईपर्यंत धुवून घेतलेले आहेत. सो आम्ही इंद्रायणी तांदूळच खातो, कारण मला खूप जास्त आवडतो, टेस्टला खूप छान लागतो आणि ह्यासोबत डाळ भात आणि भाजी वगैरे तर एकदम अप्रतिम लागतात. तो सो तुम्ही हा तांदूळ नक्की घरी ट्राय करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. सो त्यामध्ये सुद्धा पाणी घातलं, चवीनुसार मीठ घातलं आणि ह्यालासुद्धा मिक्स करून घेतलं. सो आता बटाटेसुद्धा मी ह्याच्यातच लावणार आहे, कारण आपण बटाट्याची सुकी भाजी करणार आहे. सो याच्यावरतीच मी 5 बटाटे लावून घेतलेत, कारण कुकर खूप मोठा आहे, त्यामुळे मी ह्याच्यासोबतच बटाटे लावून घेतलेले आहेत. सो आता कुकरच्या मी 2 शिट्ट्या करून घेणार आहे, जास्त शिट्ट्या घेणार नाही, नाही तर बटाटा खूप जास्त शिजला जातो आणि स्मॅश होतो. आता कुकर होतो आहे तोपर्यंत मी ते श्रीखंड बनवून घेते. सो श्रीखंडासाठी मी रात्रीच हा चक्का बनवायला ठेवला होता. अर्धा किलोच्या वरती थोडंसं मी दही आणलं होतं आणि ह्याला मी छान छान कपड्यामध्ये बांधून असंच चाळणीमध्ये ठेवलं होतं. सो सकाळी आता ह्याला खोलून तुम्ही बघू शकता छान मस्त चक्का तयार झालेला आहे. सो हा चक्का मी पुरणाच्या चाळणीमध्ये घालून छान असा ह्याला चाळून घेतलेला आहे. सो त्याच्यामध्ये आपल्याला घालायची पिठी साखर. सो तुम्हाला जितकी गोड हवं आहे, कितपत हवं आहे तेवढं तुम्ही ह्याच्यामध्ये साखर घालू शकता. सो मी इथे 2 ते 3 चमचे मोठे चमचे भरून पिठी साखर घातलेली आहे. ह्याला मस्तपैकी मिक्स करून घेतलं आणि मग यामध्ये थोडीशी वेलची पूड आणि काजू आणि पिस्त्याचे काप घालून घेतले. सो आपल्या इथे श्रीखंड तयार झालेला आहे. आता आपण इथे कुकरसुद्धा आपला थंड झाला होता. सो मी डाळ काढून घेतली आणि ती छान उसळून घेतलेली आहे. सो आता आपण डाळ बनवून घेऊ. डाळीसाठी मी इथे तेल गरम करून घेतलं आहे. तेल मस्तपैकी गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घालायचं. लसणाच्या मी तशाच पाकळ्या घातलेल्या आहेत. त्यानंतर थोडंसं हिंग, कढीपत्ता, हिरवी मिरची. आता आपल्याला पटापट फोडणी द्यायची आहे. यामध्ये टोमॅटो घालायचा. टोमॅटोसुद्धा मस्त सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा.
पटापट फोडणी द्यायची, कारण वरणाला ना मस्त फोडणी बसली की वरण मस्त खमंग लागतं. त्यामध्ये थोडीशी हळद घातली आणि शिजवून घेतलेली डाळ घालायची. तर तुम्ही डाळ बघू शकता एकदम घट्टसर आहे, कारण आपण इथे मुगाची डाळ वापरलेली आहे. सो यामध्ये भरपूर सारं पाणी घाला, कारण ही नंतर खूप जास्त घट्ट होते, त्यामुळे मी पाणी घातलं. आणि डाळ उकळेपर्यंत मी इथे बटाट्याची भाजी करून घेते. सो कढईमध्ये तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, जिरं, थोडासा ओवा, हिंग, कढीपत्ता, बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची छान तेलामध्ये परतवून घेतली. आता यामध्ये घालायचं आहे 2 मोठे बारीक चिरून घेतलेले कांदे. कांदासुद्धा छान मस्त गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतवून घेतला. यामध्ये अर्धा चमचा हळद, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ घातलं आणि यालासुद्धा मस्त असं मिक्स करून घेतलं. आता यामध्ये मी बटाट्याचे काप घातलेत. सो बटाटा खूप जास्त स्मॅश करायचा नाही, फक्त सुरीने कट करून घ्यायचा आहे. आणि इकडे मस्त आपली डाळसुद्धा उकळलेली आहे. सो डाळीचा गॅस मी बंद करते आणि बटाट्याची भाजी मस्त अशी हलवून घेते. आणि अशा डाळ भातासोबत ही भाजी खूप भारी लागते. त्याच्यासोबत कोथिंबीर वरतून घालायची आणि आपली भाजीसुद्धा रेडी आहे. सो आता आपण बिरडाची भाजी करतोय, म्हणजे कडुवालाची पातळ रस्सा भाजी करतोय. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं लसूण, सुकं खोबरं आणि कोथिंबीर पाणी न टाकता मी मस्त वाटून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये घालायचं आहे तेल. तेल गरम झालं की जिरं, मोहरी, थोडंसं हिंग घालायचं. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदासुद्धा मस्त गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतवून घ्यायचा. मग यामध्ये जे सुकं वाटण आपण रेडी करून घेतलं होतं ते वाटण घालायचं आणि वाटणसुद्धा कांद्यासोबत मस्त परतवून घ्यायचं. मग यामध्ये टोमॅटो घालायचा. तो टोमॅटो मस्त लालसर घेतला आहे. त्यामध्ये काही पावडर मसाले घालू, जसं की हळद, कांदा लसूण मसाला, धने पावडर, लाल तिखट आणि थोडीशी काश्मीरी मिरची पावडर. आता ह्याला मस्त तेल सुटलं की यामध्ये हे कडूवाल घालायचे, चवीनुसार मीठ घालायचं आणि छान याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं, तुम्हाला जितकं पातळ हवं आहे तितकं. सो 2 ते 3 मिनटं छान मस्त याला शिजवून घ्यायचं. तर थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकता कालवणाला मस्त उकळी आलेली आहे आणि यातले वालसुद्धा छान शिजलेले आहे. 5 ते 7 मिनटं मला ही भाजी बनवायला शिजायला लागलेले आहेत. सो वाल बघा मस्त शिजलेला आहे. तर आपली भाजी रेडी आहे. आता आपण भजी करून घेऊ. त्यासाठी मी इथे कच्चा बटाटा स्वच्छ धुवून साल काढून किसून घेतला. त्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा घातलेला आहे, तो पण उभा चिरून घेतलेला आहे. सो मी इथे 3 मीडियम साईजचे बटाटे घेतले होते, त्यासाठी एक कांदा घेतला आहे. याला पहिलं मिक्स करून घेतलं. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेली हिरवी मिरची घातली, पाव चमचा हळद घातली, 2 चमचे मिरची पावडर, 1 चमचा कलरची मिरची पावडर घातली, अर्धा चमचा ओवा छान हातावर चोळून घातला, चवीनुसार मीठ, 1 चमचा तांदळाचं पीठ आणि 2 चमचे मी पहिलं बेसन पीठ घातलं. तर आपल्याला आवश्यकतेनुसार यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे. पहिलं मी 2 ते 3 चमचे बेसन पीठ घातलं होतं. त्याला छान व्यवस्थित मिक्स करून घेतलं. यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. आता पीठ जितपत लागेल तितकं तुम्ही ॲड करा.
नंतर मी हे मस्त पीठ मळून घेतलं आणि गरम गरम तेलामध्ये पहिला मी पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. भजीचं पीठ मी साईडला ठेवलं आणि पहिला पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. आणि त्याच तेलामध्ये गरमागरम असे भजी करून घेतलेले आहेत. आणि हे भजी आपल्या जसे आपण खेकडा भजी करतो तसे सेम एकदम त्याच शेपमध्ये सोडून घ्यायचे आहेत. आणि मग त्यांनी मस्त व्यवस्थित असा शेप धरला की चमच्याने मस्त खालीवर करत मीडियम फ्लेमवरती मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. तर तुम्ही या पद्धतीने हे भजी नक्की घरी ट्राय करून बघा. बटाट्याचे भजी खूप जास्त टेस्टी लागतात. याऐवजी तुम्ही मूगडाळीचे भजीसुद्धा करू शकता, पालकचे भजीसुद्धा करू शकता, तुमची चॉईस आहे. सो हे मस्त भजी आपले बनून रेडी झालेले आहेत. तर आता गरमागरम भजी आपण प्लेटमध्ये काढून घेऊया आणि आपला मस्त गरमागरम असं संपूर्ण गुढीपाडवा स्पेशल स्वयंपाक रेडी आहे. पहिलं तर आपण बनवली मस्त तिखट असं वालाचं बिरडं, बटाट्याची सुकी भाजी, श्रीखंड, डाळ भात, त्यासोबत मस्त कुरकुरीत अशी भजी, पुरी आणि ही आहे कैरीची चटणी. तोंडी लावण्यासाठी मस्त कैरीची चटणी बनवलेली आहे. सो पूर्ण जेवण आपलं रेडी झालेलं आहे. सो तुम्हाला हे गुढीपाडवा स्पेशल आपली थाळी कशी वाटली हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. नेक्स्ट रेसिपी कोणती आवडेल हे सुद्धा मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.